नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद काळे. मित्रांनो, मागच्या आठवड्यात मी एक व्हिडिओ शेअर केला होता, अक्षर मानव कथा आणि पटकथा यासाठी तुम्हाला मार्गदर्शन करेल म्हणून. तर त्याच्या बदल्यात आम्हाला खूप साऱ्या कथा आणि पटकथा आल्या आणि त्या कथा आणि पटकथांचं आम्ही एक सॉर्टिंग केलं, म्हणजे एक ओव्हरलुक केला आणि त्याचं एक सॉर्टिंग करून घेतलं. तर आमच्या लक्षात आलं की नव्वद टक्केपेक्षा जास्त लेखकांनी असं सांगितलं की आमची कथा ही सैराटपेक्षा भारी आहे. काही मुलांनी सांगितलं की सर, आम्ही वेगळा प्रयत्न केलाय, वाचून बघा. आणि एक आणखी एक कॅटेगरी होती, त्यांनी वन लाईन पाठवली होती आणि त्यांनी सांगितलं की सर, वन लाईन आवडली तर सांगा, आम्ही पूर्ण कथा वाचन करून देण्यासाठी तुमच्याजवळ येतो. मित्रांनो, शेवटचा जो प्रकार आहे वन लाईन आवडली तर वाचायला येतो, हा ॲक्च्युली प्रॉपर प्रकार आहे, जेणेकरून आपण दुसऱ्याचा वेळ घेत नाही आणि वेगळे प्रयत्न केल्यात हेही वाचणाऱ्याच्या लक्षात येतं. एका तर मित्राला सांगितलं मी की अरे तू वन लाईन पाठवून दे. तर मित्रांनो, त्यानं वन लाईन जी पाठवली त्यामध्ये असं लिहिलं की सर, हा चित्रपट, ही कथा शंभर कोटीपेक्षा जास्त धंदा करेल आणि सैराटपेक्षा भारी आहे. परत तोच प्रकार. आणखी एका गोष्टीचं वाईट वाटतं की ज्याला कथा आणि पटकथा यासाठी आम्ही व्हिडिओ बनवला असताना तुम्ही ऑडिशन का पाठवलं हे कळाय मार्ग नाही. आपण जर एवढ्या अज्ञानानं जर कथा आणि पटकथा जर लोकांच्या समोर पिच करत असू तर आपल्याला त्यामध्ये यश येणार नाही आणि आपली सिन्सिरिटी दिसत नाही. जर तुम्हाला प्रॉपर त्यामध्ये मार्गदर्शन पाहिजे असेल आणि त्यामध्ये करिअरच करायचं असेल तर या सगळ्या गोष्टी शिकून घ्यायला पाहिजे की लोकांच्याकडे कथा पटकथा पाठवताना पहिल्यांदा वन लाईन पाठवावं लागेल. वन लाईन आवडली तर नक्कीच तुम्हाला बोलवलं जाईल आणि तुमची पूर्ण कथा ऐकली जाईल. तर या काही दक्षता घ्या. बऱ्याच ठिकाणी सोशल मीडियावरती तुम्हाला खूप मार्गदर्शन करणारे व्हिडिओज मिळतात, ते व्हिडिओज बघा आणि त्या पद्धतीनं लोकांच्याकडे अप्रोच करा. ऑफकोर्स अक्षर मानव सगळ्याच प्रकारे तुम्हाला मदत करायला तयार आहे, पण तुम्ही काही स्ट्रॅटेजीज आखून घेतल्या, काही पद्धत शिकून घेतल्या तर मात्र तुम्हाला यामध्ये काम करणं फारच सोपं जाईल. हा व्हिडिओ खास त्यासाठीच आहे. तुम्ही स्वतःमध्ये काही बदल करा. ऑफकोर्स मी काही फार शहाणा नाहीये, पण तुम्ही आणि मी मिळून काही शहाणपणा करू शकतो एवढं मात्र नक्की.